नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नवरात्राची पाचवी माळ सुरू होणार आहे. पाचव्या माळे दिवशी ललिता पंचमी असते. ललिता पंचमीच्या निमित्ताने श्री तुळजाभवानी देवीची राजराजेश्वरी रथ अलंकार महापूजा मांडण्यात येते. रथ अलंकार महापूजा कशासाठी मांडली जाते, याला काही शास्त्रीय आधार आहे का, हे आपण पाहूयात. पुराणातील कथेनुसार ज्यावेळी महिषासुराचा वध करण्यासाठी देवी प्रकट झाली त्यावेळेस सर्व देवी देवतांनी आपापल्याकडील शक्ती, आयुधे, अलंकार, आपल्याकडील वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती देवीला अर्पण केल्या. त्यामध्ये श्री सूर्यनारायणाने देवीजींना त्रिलोकभ्रमणासाठी आपला रथ दिला. या रथाचे कार्य असे की सूर्यनारायण या रथामध्ये ज्यावेळेस बसून त्रिलोकाचे भ्रमण करतात त्यावेळीस त्यांच्या सूर्यकिरणांनी सर्व पृथ्वीला आयुष्य प्रदान होते. त्यांच्यामुळेच पृथ्वीवरील जीवजंतूंची वाढ होते व तुळजाभवानींचे स्वरूप हे कोटी सूर्यांच्या पेक्षाही जास्त तेजस्वी व प्रकाशमान असल्याकारणाने त्याची आठवण म्हणूनच ललिता पंचमीच्या मुहूर्तावर श्रीदेवीजींची रथ अलंकार महापूजा मांडण्यात येते. या पूजेमध्ये देवीजींना महावस्त्रांनी सुसज्जित करून सर्व अलंकार प्रदान केले जातात. तसेच सात अश्व असलेला रथ देवीच्या समोर मांडण्यात येतो. यामध्ये देवीच्या हातामध्ये आपल्याला चाबूक दिसतो, तसेच देवीच्या दुसऱ्या हातामध्ये लगाम दिसतो. याचे असे प्रतीक आहे. देवीच्या रथाचे हे सात घोडे कालचक्राचे व गतीचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा की देवीने आपल्या हातातील लगामाने या कालचक्राला, गतीला आपल्या अधीन केलेले आहे. देवीच्या इच्छेशिवाय या जगामध्ये कालचक्र किंवा त्याची गती चालू शकत नाही. तसेच देवीच्या हातातील चाबूक हा त्यावरील अंकुश याचे प्रतिनिधित्व करतो. म्हणजेच भक्तांवर जी संकटे येणार असतील ती देवी आपल्या लगामाने अडवून ठेवते. तसेच त्यांना दंड देण्यासाठी हा चाबूक हातामध्ये धरलेला आहे, अशी यामागची समजूत आहे. तसेच या महापूजेमध्ये देवीचे ललितांबिका म्हणजेच ललिता त्रिपुरसुंदरी या स्वरूपामध्ये पूजन केले जाते. कारण रथावर आरूढ होण्याचा मान हे फक्त राजघराण्यातील राजांनाच असतो. तसेच देवी हे राजस्वाचे प्रतिनिधित्व करत असल्याने व ललिता त्रिपुरसुंदरीला स्वतः राजराजेश्वरी असे सन्मानित करण्यात आल्यामुळे व श्रीयंत्राचे प्रतिनिधित्व करणारी श्री ललितांबिका ही चक्रनगर राजाची साम्राज्ञी असल्यामुळे श्री तुळजाभवानी देवीचे देखील राजराजेश्वरी स्वरूपामध्ये पूजन केले जाते. तरी सर्व भाविक भक्तांनी या महापूजेच्या दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारची नवनवीन माहिती हवी असल्यास जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री जगदंबार्पणमस्तू.